अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय इथं उत्तर देत असताना जो जनक साहेबांनी प्रश्न विचारला होता भावांतर योजनेचा, त्याचं उत्तर त्यांनी दिलं नाही, तर ते उत्तर तुम्ही द्यावं. त्याचं कारण आपल्याला सांगतो अध्यक्ष महोदय. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया तसंच केंद्र सरकारने देशातील कापूस उत्पादन घटल्याचा अंदाज दिलेला आहे आणि या अंदाजावर केंद्र सरकार काय निर्णय घेतं तर आपण इम्पोर्ट करतो. आतापर्यंत बराच कापूस इम्पोर्ट झालेला आहे आणि असंही म्हणलं जातं अजून कापूस आता आपण इम्पोर्ट करणार आहोत. तर आम्हाला साहजिकच एक प्रश्न पडतो आणि शेतकऱ्याला सुद्धा पडतो, जर अंदाज तुम्ही असा वर्तवत असाल की आता आपल्याला उत्पादन घटणार आहे तर आमच्या शेतकऱ्याचा भाव हा सहा साडेसहा हजाराच्या पुढे का जात नाही? तर मी आपल्याला सांगतो, म्हणजे यंदा लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव प्रति क्विंटल साडेसात हजार आहे, सा सात हजार पाचशे एकवीस आणि त्याच्याच बरोबर द मध्यम धाग्याचा काय ते सात एक एकवीस आहे. पण दुर्दैव असं आहे की साडेसहा हजाराच्या पुढे काय शेतकऱ्याचे भाव नाही गेले. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आता केंद्र सरकार म्हणते आपल्याला इम्पोर्ट करावं लागेल, तर तुम्ही राज्य सरकार म्हणून केंद्र सरकारशी चर्चा करून या बाबतीत शेतकऱ्याला नुकसान होणार नाही यासाठी आपण इम्पोर्ट करणं थांबवता येईल का, हा माझा पहिला प्रश्न. त्याच्याच बरोबर जर सरकार ऐकत नसेल केंद्र सरकार, कारण त्यांना कदाचित टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं ऐकावं लागत असेल, शेतकरी आपला मरतो ती वेगळी गोष्ट, पण आपल्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी जो जनक भाऊंनी इथं प्रश्न केला की त्याला भावांतर योजना, की आमच्या शेतकऱ्याला दहा हजार रेट पाहिजे, आता मार्केट साडेसहा हजार आहे, तर मधला जो भाग आहे जो काय साडेतीन चार हजाराचा, तो राज्य सरकारने जे इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता तो तुम्ही त्या ठिकाणी देणार का? आणि त्याच्याच बरोबर हे जे काही आता सेंटर्स आहेत आपल्या कॉटन असोसिएशनचे जे आता बंद झालेले आहेत ते लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू करावे अशी विनंती या ठिकाणी करतो.
अध्यक्ष महोदय, आमदार साहेबांनी प्रश्न विचारला आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे आपण साधारणतः दरवर्षी एकशे दहा आपण कापूस केंद्र हे खरेदी केंद्र सुरू करत असतो. ह्या वर्षी आपण एकशे वीस एकशे चोवीस केंद्र यावर्षी आपण सुरू केले आणि त्या माध्यमातून सोळा मार्चला म्हणजे कालपर्यंत एकशे बेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लक्ष क्विंटल ही खरेदी केली. साधारणतः दहा हजार कोटी रुपयाची खरेदी ही महाराष्ट्रामध्ये झाली आणि म्हणून ती खरेदी सातत्याने चालू आहे. आपला मला मला याची माहिती नाही की इम्पोर्ट काय करणार, इम्पोर्ट करण्याची गरज नाही. महाराष्ट्र आणि देशामध्ये जितका कापूस आहे दरवर्षी आपलं हे नियोजन असतं, बारा महिन्याचा करार असतो. बऱ्याच वेळा आपलं बरेच आमदारांचं केंद्रासंदर्भात आग्रह असतो, परंतु एखादा केंद्र फिजेबल ठरण्यासाठी पन्नास हजार क्विंटल साधारणतः जर खरेदी झालं तर मग तिथे अधिकारी नेमणं, तिथलं सारी व्यवस्था, ट्रान्सपोर्टेशन, तर तो इकॉनॉमिक फिजेबल होत असतो. म्हणजे पन्नास हजार क्विंटल साधारणतः त्या परिसरामध्ये खरेदी झाला पाहिजे. दरवर्षीपेक्षा जास्तीचे केंद्र आपण उघडलेत आणि त्याच्या माध्यमातून खरेदी चालू आहे. मला असं वाटत नाही की काय अडचण आहे. आता याच्यामध्ये मागे हॅकिंग झालं त्यामुळे पंधरा दिवस विस्कळीत झालं आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अडचण नक्की झाली.
परंतु ते आता सुरळीत झालंय आणि खरेदी चालू आहे. पुढच्या वर्षासाठी सुद्धा हे अजून सुकर व्हावं याच्यासाठी आपण नियोजन करतोय. त्या संदर्भात जुलै ऑगस्टमध्ये सीझन सुरू होण्याच्या अगोदरच बैठक घेऊ. त्या बैठकीमध्ये जे जे आमदारांना काही सूचना मांडायच्या असतील, जेणेकरून ही प्रणाली दहा हजार कोटी रुपये खर्च झाले, खरेदी मोठ्या प्रमाणात झाली, लाखो टन खरेदी झाली, त्यानंतर बी जर काय अडचणी असतील तर त्या माध्यमातून मार्ग काढण्यात येईल.
तिथे बसून न्याय देण्यासाठी आपली भूमिका अध्यक्ष ना.
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की भावांतराच्या संदर्भात प्रश्न विचारला, त्याचा उल्लेख पण मंत्री महोदय करायला तयार नाही. जी गॅप आहे त्या संदर्भातला प्रश्न सदस्य विचारतायत, किमान त्याचा उल्लेख करा, काय आपण देणार नाही देणार, अडचणी आहेत सांगा तरी, पण त्याचा उल्लेखच करायचा आणि टाळायचा. आज शेतकऱ्याला सहा हजार दोनशे सहा हजार तीनशे रुपयांनी खरेदी आहे, का होत आहे? हमी भाव कुठे गेला मग खड्ड्यात? आणि तुम्हीच सांगितलं की हमी भावातली गॅप आम्ही भरून देऊ, मग ते भरून का देत नाही? आज शेतकऱ्यांनी दोन हजार सातशे बावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जानेवारी पासून आतापर्यंत, आणि शेतकरी मरताय. पुरस्कार प्राप्त शेतकरी नागरे त्या बुलढाण्यामध्ये त्याने आत्महत्या केली. हे असं असताना मंत्री महोदयाकडून अध्यक्ष महोदय, किमान महाराष्ट्रातील जनता हे सगळं ऐकते, शेतकऱ्यांचं लक्ष आहे, आणि अशा स्थितीमध्ये त्याला बगलच द्यायची, उत्तरच द्यायचं नाही, गोलमाल उत्तर द्यायचा. तुम्ही इम्पोर्ट कापूस करताय
हो दे त्यांचं.
नाही ना, मला बोलू द्या ना, मग उत्तर द्या ना तुम्ही. अध्यक्ष महोदय, त्याला गोलमाल काय उत्तर देताय? इम्पोर्ट का केला गेला कापूस? इम्पोर्ट केल्यामुळे कापसाचे भाव पडले अध्यक्ष महोदय, इम्पोर्ट केल्यामुळे शेतकऱ्यांचा गळा घोटण्याचं पाप हे करतायत.
ठीक आहे, उत्तर घेऊया.
म्हणून भा आपण भावांतर योजना लागू करणार की नाही याचं उत्तर द्या.
ठीक आहे.